हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ आहे इयत्ता पाचवी करिता स्कॉलरशिप एक्झाम. परीक्षेत पेपर आल्यानंतर तुम्ही पुढचं कसं नियोजन करायचं आहे त्याच्यावरती आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की थोडीफार हेल्प मिळणार आहे. तर त्याआधी आपण बघणार आहे आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत स्कॉलरशिप एक्झाम साठी पाचवी व आठवी करिता. ही बॅच ऑनलाईन असणार आहे व तसेच ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आहे, जी आता दसऱ्या निमित्त ही बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे. आणि या बॅचचे वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे, तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर होणार आहे आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. त्याच्याने काय होणार आहे, तुमचं कुठलं टॉपिक राहिलं किंवा तुम्हाला नाही समजलं ते तुम्ही कितीही वेळा रिपीटेड बघू शकता, कधीही अगदी कितीही वेळा तुम्ही बघू शकतात. तर एवढे या बॅचचे फायदे आहेत. तर तुम्ही काय विचार करताय मित्रांनो, लगेच तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करा. तुम्ही जर या एक्झामची प्रिपरेशन करत असाल किंवा भविष्यात तुम्ही करणार असाल तर नक्की तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तुम्हाला फक्त ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन बुक करायचं आहे. तसेच तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर आपण बघणार आहे इयत्ता पाचवी मध्ये अभ्यास जेव्हा परीक्षेचा पेपर आपल्या जवळ येतो तेव्हा आपण नियोजन काय करायचं आहे त्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर सर्वात आधी तुम्हाला पेपर आल्यानंतर घाबरून जायचं नाहीये. खूप विद्यार्थी अशी असतात की पेपर आल्यानंतर खूप घाबरून जातात, त्यांना असं वाटतं आपला पेपर होईल की नाही, पूर्ण वेळेमध्ये संपेल की नाही. तर तसं घाबरून जायचं नाही आहे. तुम्हाला एक ते दोन मिनिटं शांतपणे तो पेपर पूर्ण वाचून घ्यायचा आहे आणि जेव्हा तुम्ही अभ्यास करत असतात तेव्हा ऑलरेडी तुम्ही प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलेलं असतं, म्हणून तुम्हाला माहित असतं की कुठले प्रश्न, प्रश्नांचा पॅटर्न काय आहे हे सगळं तुम्हाला तिथंच कळून गेलेलं असतं. म्हणजे जेव्हा प्रश्नपत्रिका येते तुम्हाला लगेच कळतं की हा प्रश्न इथं अशा टाईपमध्ये असणार आहे. तर ते तुम्हाला बघून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांमध्ये फटाफट प्रश्नपत्रिका वाचून घ्यायची आहे. तिथं तुम्हाला आयडिया येणार आहे की आपल्याला हा प्रश्न येतोय की नाही किंवा हा हार्ड आहे. जेवढे सोपे प्रश्न आहे ना ते तुम्हाला सोडवून घ्यायचे आहे. म्हणजे असाच आपला पहिला पॉइंट आहे, तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे.
म्हणजे जेव्हा पेपर हातात येतो ते तुम्ही वाचून घेतल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की कुठले प्रश्न हार्ड आहे. मग तुम्हाला त्या हार्ड प्रश्नावरती खूप जास्त वेळ वाया घालवायचा नाहीये. सोपे प्रश्न आधी सोडवून घ्यायचे आहे, नंतर जे हार्ड प्रश्न आहे ते सुद्धा तुम्हाला सोडायचे तर नाहीच आहे मित्रांनो, कारण की तुमचं एमसीक्यू पॅटर्न असणार आहे, तुम्हाला कुठला तरी ऑप्शन तर टिक करून यायचाच आहे. तर पण त्याच्यासाठी तो तुम्हाला वेळ वाया घालवण्यापेक्षा जे तुम्हाला येतं ते सोडवलं तर ऑब्व्हियसली तुमचा तो मार्क्स कट होणार नाहीये. म्हणून तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे, कुठले हार्ड आहे कुठले सोपे प्रश्न ते त्या एक ते दोन मिनिटांमध्ये तुम्हाला बघून घ्यायचे आणि ते सॉल्व्ह करायचे. तसंच दुसरं, अभ्यासाचा आराखडा तयार करा. म्हणजे ते जे मी तुम्हाला सांगितलं तुम्ही ते सगळं बघून घ्यायचं आहे की कुठला प्रश्न हार्ड आहे कुठला सोपा आहे, ते सगळे तुम्ही अ, अ, म्हणजे तुम्ही ते सगळं बघून घ्यायचंय, कुठला हार्ड आहे कुठला इझी, आणि इझी क्वेश्चन सॉल्व्ह करायला तुम्ही आधी घ्यायचंय आणि नंतर मग हार्ड प्रश्नाला वेळ द्यायचाय. खूप जास्त वेळ त्या प्रश्नावर घालवायचा नाहीये जो तुम्हाला येत नाही. तसंच तिसरं आहे प्रश्नपत्रिका सोडवलेल्याच, म्हणजे जे तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवलाय त्यांचा फायदा असा होतो की जेव्हा तुम्ही एक्झामला जातात तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळलेला असतो, त्याच्याने तुम्ही उत्तर तुम्हाला खूप लवकर देता येतो आणि त्याच्याने असं होतं की तुम्हाला ते पॅटर्न कळून गेलेली असते की एक्झाम मध्ये कशा टाईपचे प्रश्न येणार, कसा पॅटर्न असणार आहे. तर त्याच्याने हेच फायदा होतो मित्रांनो की तुम्ही लवकरात लवकर उत्तर द्यायचा प्रयत्न करू शकतात आणि हार्ड आणि इझी क्वेश्चन या यांचं डिफरन्सिएशन करू शकतात. तसंच चौथा आहे पुनरावृत्ती करणे, म्हणजेच की तुम्ही नंतर एक्झाम झाल्यानंतर थोड्या जे शेवटचे पाच मिनिटं आहे ते तुम्ही तुमचं राखून ठेवायचे आहे की जे तुम्ही पेपर सॉल्व्ह केलेले आहेत त्याला चेक करायला की सगळं तुम्ही बघितलंय, सगळे उत्तर बरोबर आहे की नाही, किंवा कुठलं ओ एम आर शीट मध्ये कुठं टिक करायचं राहिलं असेल तर ते तुम्ही करू शकता. ह्यासाठी तुम्हाला शेवटचे पाच मिनिटं ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला पुनरावृत्ती करायची आहे की कुठला उत्तर चुकीचा तर नाही दिला गेलाय. पण मित्रांनो ते तुम्ही करू शकत नाही कारण की ओ एम आर शीट मध्ये तुम्ही एकच वेळा फिलअप करू शकतात. जर तुम्हाला नसेल येत तर ते शेवटला तुम्ही विचार करून तो करू शकतात. तर त्याच्यासाठी जर स्पेस सोडलेली असेल तुम्ही तर ते तुम्ही तेव्हा करू शकतात. आणि लास्टला सगळे प्रश्न सोडवले की नाही हे बघायचं तुम्हाला तेव्हाच आहे. त्या पाच मिनिटांमध्ये तुम्ही बघून घ्यायचंय की तुम-, तुम्ही सगळे उत्तर सोडवले आहेत की नाही. आणि नसेल सोडवले, तुम्हाला जर नसेल येत ते उत्तर तर तुम्हाला कुठलं तरी अंदाजे एक तरी ऑप्शन टिक करून यायचं आहे. आणि ओ एम आर शीट हे तुम्हाला नीट भरायची आहे. तुम्हाला असे चार सर्कल्स येणार आहेत मित्रांनो. ह्या चार मध्ये नीट भरायचं आहे एकदम. जर हे थोडं जरी असं बाहेर आलं ना तर ते तुमचं उत्तर बरोबर असताना पण ते चुकीचं येणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि पेपर सॉल्व्ह करायचा आहे. आणि शेवटला फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे, तुमचा पेपर हा चांगलाच जाणार आहे. म्हणून जेव्हा पेपर हातात येणार तेव्हा तुम्ही शांतपणे बसायचं, शांत एक दोन मिनिटं तो पेपर वाचून घ्यायचा आहे, घाबरून न जाता सर्व पेपर सोडवायचा आहे. आणि शेवटी जे नाही आलं त्याच्यावरती अंदाजे तरी असं सर्कल कुठला तरी एक ऑप्शन चूज करायचा आहे, कुठलेच प्रश्न सोडून यायचे नाहीये. तर असे थोडेसे पॉइंट्स होते मित्रांनो. मला वाटतं तुम्ही हे थोडेसे पॉइंट्स लक्षात ठेवले तर परीक्षेत जेव्हा तुम्ही जाणार एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचंय आणि माइंड एकदम फ्रेश ठेवायचंय, शांत ठेवायचंय आणि पेपर सॉल्व्ह करायचंय. कारण की तुम्ही खूप मेहनत घेतलेली असते, त्या मेहनतवर पाणी फिरायला नको, बस एवढी अपेक्षा आहे. म्हणून फक्त तुम्ही शांत राहायचंय आणि तुम्हाला सर्व येतं, बस एवढाच आत्मविश्वास स्वतःवरती ठेवायचा आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. आणि जर कोणाला बॅच जॉईन करायची असेल तर बॅच तुम्ही जॉईन करू शकता. नवीन बॅच स्टार्ट झालेले आहे. इयत्ता पाचवी व आठवी करिता तुम्हाला फक्त ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आता दसऱ्या निमित्त ऑफर चालू आहे. ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर ऑफरचा लाभ घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.